भारत पाकिस्तान सीमारेषेसह भारत बांगलादेश सीमा अधिक मजबूत करत सीमा सुरक्षा दलाला सज्ज करण्यासाठी येत्या 4-5 वर्षात अत्याधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली जाईल, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. आपल्या 3 दिवसांच्या जम्मू आणि काश्मीर दौऱ्यादरम्यान शहा यांनी भारत पाक आंतरराष्ट्रीय सीमेचा दौरा करून तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. कठुआ जिल्ह्यातल्या विनय या सीमा सुरक्षा दलाच्या शेवटच्या चौकीला त्यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी BSF जवानांशी संवाद साधत त्यांच्या कार्याचं कौतुक केलं. ज्या कठीण परिस्थितीत BSF जवान देशाच्या सीमांचं संरक्षण करत आहेत, त्यातून त्यांचा त्याग, बलिदान, दृढनिश्चय आणि शौर्य दिसून येत आहे, अशा शब्दात त्यांनी या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यावेळी उपस्थित होते. त्याआधी शहा यांनी केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांच्या उपस्थितीत त्रिकुटानगर इथल्या पक्षाच्या मुख्यालयात सर्व 28 भाजपा आमदारांसोबत 2 बैठका घेतल्या. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी कारवाया लवकरच पूर्ण नियंत्रणात आणल्या जातील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. जम्मू आणि काश्मीरला योग्य वेळी राज्याचा दर्जा देण्याबाबत केंद्र सरकारची भूमिका त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केली. अमित शहा आज राजभवन इथे दहशतवाद्यांशी लढताना हौतात्म्य आलेल्या जम्मू पोलिसांच्या शहीदांच्या कुटुंबियांनाही भेटतील आणि अनुकंपा तत्वावर निवडलेल्या काहींना नियुक्तीपत्रही देखील प्रदान करतील. उद्या श्रीनगर इथे अमित शहा अमरनाथ यात्रेच्या वार्षिक यात्रेच्या महत्त्वाच्या सुरक्षा आढावा बैठकांचं अध्यक्षस्थान भूषवतील. तसंच गृहमंत्री काही प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी देखील करणार आहेत.